कोपरगावचे तहसीलदार संदीप भोसले ॲक्शन मोडवर आले असून वाळू तस्करांच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. तालुक्यातल्या माहेगाव कुंभारी परिसरात त्यांनी मोठी धाडसी कारवाई केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वाळू तस्करी हा विषय कोपरगाव तालुक्यात चर्चेचा बनला होता. महसूल विभाग आपल्या परीनं वाळू तस्करी रोखण्यासाठी प्रयत्न करीत होते. मात्र महसूलचे अपुरे संख्याबळ, लवकरच होणाऱ्या निवडणुकीचा कामाचा वाढलेला कामकाज, त्यामुळे वाळू तस्करी फोफावत होती. सध्या शासनानं अल्पदरात वाळू उपलब्ध करून सर्वसामान्य नागरिकांच्या घराकरिता वाळू डेपो सुरू केला आहे. त्यामुळे तरी वाळू तस्करी थांबेल असा शासनाचा प्रयत्न होता. मात्र त्यास योग्य प्रतिसाद मिळत नाही. अखेर तहसीलदार संदीप भोसले यांनी अवैध गौण खनिज वाळू चोरी, बेकायदेशीर होणारा वाळू उपसा कुंभारी माहेगाव या ठिकाणी अचानक गनिमी काव्याद्वारे छापा टाकून कारवाई केली आहे. त्यात विविध कारवाई दरम्यान ट्रॅक्टर आणि फरांडी, लोखंडी वायर रोप जप्त केले. तसेच नायलॉन रोप त्या ठिकाणी जाळण्यात आले. ज्या ठिकाणी वाळू साठा केला आहे त्या साठ्याचे पंचनामा करून कारवाई केली असून जून 2023 पासून आजपर्यंत 31 वाहनांवर विविध प्रकारची कारवाई करून 33 लाखांचा दंड ठोठावला आहे. याचबरोबर 4 गस्त पथक नेमले असून त्याद्वारे 24 तास या पथकाची नजर असणार आहे. या नियोजनामुळे वाळू तस्करांच्या मुसक्या आवळण्यात नक्कीच यश मिळेल असा आशावाद तहसीलदार भोसले यांनी व्यक्त केला. याचबरोबर वाळू तस्करीबाबत आमच्या कार्यालयाशी संपर्क साधल्यास किंवा समक्ष भेटून माहिती दिल्यास त्यांचं नाव गुपित ठेवून कारवाई करू, यामुळे वाळू तस्करी बंद होण्यासाठी मदत होईल असंही त्यांनी सांगितलं.
काल कोपरगाव तालुक्यामधील माहेगाव देशमुख कुंभारी या भागातून आमचे गौण खनिजाचे पथक जे आहेत त्यांनी अनधिकृत वाळूचा उपसा करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई केलेली आहे. त्यावेळेस मंडळाधिकारी सुरेगाव तसेच तलाठी मंडळाधिकारी रवंदे, तलाठी माहेगाव देशमुख आणि आमच्या कार्यालयाचे अव्वल कारकुन श्री पालवे हे स्वतः उपस्थित होते. आम्ही या कार्यालयामार्फत अवैध गौण खनिज वाहतूक तसेच वाळू वाहतुकीवर प्रतिबंध करण्यासाठी 24 तास पथकाची नियुक्ती केलेली आहे. सकाळी 9 ते रात्री 9 तसेच रात्री 9 ते सकाळी 9 अशा पद्धतीने आमचे गस्ती पथक हे पूर्णपणे ज्या ठिकाणून वाळू चोरी होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी पूर्णपणे बसून असते. तसेच या विविध कारवायांच्या दरम्यान आम्ही मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर तसेच फरांड्याचे देखील जप्त केलेले आहेत. तसेच यावेळी अवैध वाळू वाहतूक ज्या ठिकाणून होते त्या ठिकाणी जो उपसा आहे त्यावर देखील पंचनामा करून कारवाई केलेली आहे. जून 2023 पासून आतापर्यंत साधारणतः 31 वाहनांवर विविध प्रकारच्या आम्ही कारवाई केलेली असून त्यापोटी 30 लाखाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. नवीन वाळू धोरणानुसार सुरेगाव तसेच कुंभारी येथे वाळू डेपो निर्माण करण्यात आलेले असून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की ते वाळू तस्करांच्या आहारी न जाता त्या डेपोवरून, सरकारी डेपोवरून त्यांनी वाळू खरेदी करावी. त्यांना 600 रुपये ब्रासप्रमाणे त्या ठिकाणी अगदी स्वस्तात वाळू उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच अवैध वाळू वाहतुकीच्या संदर्भात कुठलीही माहिती असल्यास भ्रमणध्वनीद्वारे किंवा समक्ष भेटून या कार्यालयास पुरवण्यात यावी. वाळू तस्करी ही पूर्णपणे बंद होईल आणि त्या दृष्टीने अगदी वाळू तस्करांच्या मुसक्या आवळण्यात येतील आणि कडक कारवाई करण्यात येईल. याबाबत मी या आवाहनाद्वारे खात्री देतो.
तहसीलदार संदीप भोसले यांच्या या कारवाईनंतर आता काही काळ तरी या वाळू तस्करीला चाप बसेल असं वाटतंय. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.